अनपेक्षित. रजनीला उठायला आज थोडा उशीर झाला होता. तिची सासू उठली तरीही रजनी झोपलेलीच होती. हे पाहून तिच्या सासूबाईंचा पाराच चढला. त्या हॉलमधून रजनीच्या नावाने शिव्यांची लाखोळी वाहत होत्या. सकाळी सकाळी देवाचे नामस्मरण करण्याच्या वयात त्या अगदी खालच्या थराला जाऊन शिव्या देत होत्या. त्यांच्या आवाजाने रजनीची झोप उडली. अजूनही तिचं डोकं ठणकत होतं, तिची पाठ दुखत होती, तरी ती अंथरुणातून उठण्याचा प्रयत्न करू लागली. जसा तिने जमिनीवर पाय ठेवला तशीच एका वेदनेने तीव्र सनक तिच्या पायांमधून डोक्यात गेली. ती तशीच कशीबशी लंगडत बाथरूममध्ये गेली. तिच्या अंगात ताप भरलेला होता, पण तरीही तिने आंघोळ केली आणि कशीबशी तयार होऊन रूमच्या बाहेर गेली. तिला पाहताच तिच्या सासूच्या तोंडचा पट्टा पुन्हा सुरू झाला. आल्या का महाराणी? ही काही वेळ झाली का उठायची? झोपाच काढायच्या होत्या तर लग्न कशाला केलं? राहायचं ना माहेरी. झोपा काढत. तिथे पण कशी राहणार म्हणा? तुझ्या बापाची ऐपत तरी आहे का तुला खाऊ घालायची? स्वतःच्या डोक्यावरचं ओझं काढून आम्हाला दिलं. असं काय माहिती होतं की ही अवदसा येईल घरात. कामाची ना धामाची, नुसतं खायला जमतं. तुला लग्नाला 5 वर्ष झालीत, अजून कूस उजवली नाही मेलीची. हे ऐकून रजनीच्या डोळ्यात पाणी आलं. ते तिने बोटाने अलगदपणे टिपलं. तिची सासू म्हणाली, आता इथे उभी काय आहेस सुंभासारखी? जा, तुझे सासरे आणि मी केव्हापासून चहाची वाट बघते. पटापट हात चालव. रजनी लगेच कामाला लागली. तिच्या वेदनांना विसरून. कारण या असल्या वेदनांची सवय झाली होती तिला. शरीरावर असणाऱ्या जखमा आणि मनावर झालेल्या जखमांची देखील. रजनी फक्त नावापुरता सून होती, पण खऱ्या आयुष्यात तिला मात्र तिची जागा एका मोलकरणीपेक्षा काही जास्त नव्हती. तिच्या माहेरी ती धरून 4 बहिणी होत्या. 4 बहिणींच्या पाठीवर तिचा भाऊ जन्माला आला होता. त्यामुळे त्याचे कोडकौतुक करण्यातच तिच्या आईवडिलांना पूर्ण वेळ जात असे. या 4 बहिणींकडे मात्र त्यांचे साफ दुर्लक्ष झाले होते. रजनीचा भाऊ मात्र बहिणींना खूप माया लावायचा, पण तो वयाने लहान असल्यामुळे तो बहिणींसाठी काहीच करू शकला नाही. फक्त डोक्यावरचा भार कमी करायचा म्हणून तिच्या वडिलांनी 18 वयाच्या होताच चारही बहिणींचे लग्न उरकून टाकले. रजनी तिसऱ्या नंबरची बहीण होती. तिच्या बाकी बहिणींच्या मानाने तिला खूप श्रीमंत सासर मिळालं होतं. पण फक्त पैशाने श्रीमंत, मनाने तर फार दरिद्री होते. घरातल्या सुनेकडे त्यांनी कधीच घरची सून म्हणून पाहिलेच नाही. तिचा नवरा राकेश तर एक नंबरचा बिघडलेला मुलगा होता. घरची श्रीमंती आणि आईवडिलांची त्याला पाठीशी घालणे, त्यामुळे आणखीनच तो बिघडला होता.
आणि अवघ्या पंचक्रोशीत त्याचे कारनामे माहिती होते. त्यामुळे त्याला लग्नासाठी मुलगीच मिळत नव्हती. रजनीसाठी राकेशचे स्थळ गेले तेव्हा रजनीच्या आईवडिलांनी फारशी चौकशी न करता तिचे लग्न त्याच्याशी लावून दिले आणि पाठवणीच्या वेळी दिल्या घरी सुखी राहा आणि आता तेच तुझं घर आहे, त्या घराशीच तुझं नातं आहे आणि या घराशी तुझा काही संबंध नाही असा प्रेमळ इशारा देखील दिला होता. तेव्हापासून रजनीने कधीच आईवडिलांकडे कुठलीही तक्रार केली नाही. लग्न झाल्यावर तिचा नवरा साधारण महिनाभर चांगला वागला. त्यानंतर त्याचे खरे रंग रजनीला दिसायला लागले. राकेश रोज रात्री उशिरा घरी यायचा आणि तेही दारूच्या नशेत झिंगत. कधी रजनीसोबत दोन शब्द प्रेमाने बोलायचा नाही. रजनीच्या सासूबाईसुद्धा नेहमी त्याला पाठीशी घालायच्या. रजनी त्या घरामध्ये फक्त एक मोलकरीण बनून राहिली होती. एकदा रजनीने मोठ्या हिमतीने तिच्या नवऱ्याला सांगितलं की घरी लवकर येत जा. तेव्हा त्याने तिला खूप मारले. त्यानंतर जेव्हा त्याच्या मनात येईल तेव्हा तो तिला मारायला लागला. तो त्यांच्या रूममधील टीव्हीचा आवाज वाढवून द्यायचा आणि आतमध्ये रजनीला मारायचा, जेणेकरून तिचा आवाज बाहेर जायला नको. रजनीच्या रूममधील टीव्हीचा आवाज मोठा झाला की रजनीच्या सासूबाईंना समजून जायचं की राकेश रजनीला मारतोय. पण त्यांनी कधीच राकेशला आवरण्याचा प्रयत्न केला नाही. रजनीला त्रास झालेला पाहून त्यांना चांगलंच वाटायचं. कालसुद्धा राकेशने रजनीला मार मार मारलं होतं. रजनीचे अवघे अंग सुजले होते. अंग दुखत असल्यामुळे तिला लवकर जाग आली नाही आणि म्हणूनच तिच्या सासूबाई तिला सुनावत होत्या. तिला कधी कधी वाटायचं की माहेरी निघून जावं. अशा माणसांसोबत संसार करू नये. पण माहेरीसुद्धा फारसा आधार नव्हता. तिच्या वडिलांनी तिला माहेरी उभं केलं नसतं. तिचा भाऊ मध्ये मध्ये तिला भेटायला यायचा. पण रजनीने तिला होत असलेल्या त्रासाबद्दल कधी काही सांगितले नाही. तरीसुद्धा त्याला तिच्या शरीरावरील जखमांचे व्रण पाहून कळत होतं. पण तो लहान असल्यामुळे काहीच करू शकत नसे. रजनीने आता याला आपली नियती म्हणून स्वीकार केले होते. आज ना उद्या आपल्याला मूलबाळ होईल या आशेवर ती जगत होती. पण लग्नाला 5 वर्ष झाली तरीही अजून तिच्या घरात पाळणा हलला नव्हता. रजनीच्या सासूने रजनीला दवाखान्यात नेलं तेव्हा डॉक्टर म्हणाल्या की सर्व काही नॉर्मल आहे, पण तरीही एकदा राकेशला घेऊन या, त्याला तपासले की नक्की काय प्रॉब्लेम आहे ते कळेल. पण रजनीच्या सासूबाईंनी डॉक्टरांचे काही ऐकले नाही. त्यांना वाटायचे की रजनीमध्येच काहीतरी प्रॉब्लेम असेल. म्हणून त्यांनी कधीच राकेशला याबाबत जबाबदार धरले नाही आणि त्या रजनीला वांझ म्हणून हिणावत होत्या. पण रजनीने आशा सोडली नव्हती. तिला विश्वास होता की आज ना उद्या ती सुद्धा आई बनेल. याच आशेवर रजनी जगत होती.
सर्व काही मूकपणे सहन करत होती. पण तिच्या गप्प राहिल्याने आपल्या कृत्याला जणू मूकसंमतीच दिली असे म्हणून तिच्या घरचे तिला छळायचे. पण या छळवादाला देखील काही सीमा असतात. लवकरच रजनीचा सहनशक्तीचा अंत होणार होता. एके दिवशी राकेश घरात एका मुलीला घेऊन आला आणि घरात सांगितले की हिला आईची काळजी घ्यायला आणले आहे, कारण रजनी आईची योग्य पद्धतीने काळजी घेऊ शकत नाही. राकेशच्या वागण्याबद्दल रजनीला कल्पना होतीच, पण या मुलीवर काही तिला संशय आला नाही. ती आता रजनीच्या घरीच राहून तिच्या सासूला काय हवं नको ते बघत होती. एके दिवशी स्वयंपाकघरातील कामे आटोपल्यानंतर रजनी तिच्या रूममध्ये गेली तेव्हा तिने जे काही बघितले तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी त्यांच्या रूममध्ये मटकत फिरत होती तेव्हा राकेशचे तिच्याकडे लक्ष गेले. पण आपल्याला काहीही फरक पडत नाही या आविर्भावात राकेशने तिला रूमच्या बाहेर जायला सांगितले. पण तिला काहीही ऐकू येत नव्हतं. तिच्या डोक्याने जणू काम करणंच बंद केलं होतं. ती तिथेच शून्यपणे बसली होती. इतक्यात राकेश तिच्याजवळ आला आणि तिला पकडून बाहेर खेचू लागला. आता मात्र रजनी भानावर आली आणि तिने शरीरातील सर्व बळ एकवटून जोरात राकेशला धक्का दिला. तसा राकेश बाजूच्या भिंतीवर आदळला. रजनी त्याच्याकडे पाहत होती. आज तिच्या नजरेत अंगार संचारला होता. रजनीला इतक्या रागात पाहून ती मुलगी बाहेर पळतच गेली. राकेशने स्वतःला सावरलं आणि तो रागातच उठला. त्याने त्याच्या रूमचा दरवाजा आतून बंद केला आणि नेहमीप्रमाणे टीव्हीचा आवाज मोठा केला. रजनीच्या सासूबाईंना टीव्हीचा आवाज मोठा झालेला ऐकायला आला आणि त्यांनी परिस्थितीचा अंदाज लावला. नेहमीप्रमाणे सर्व कळत असूनसुद्धा त्यांनी राकेशला अडवण्याची तसदीसुद्धा घेतली नाही. त्या आरामात हॉलमध्ये बसून रजनी आणि राकेशच्या रूममधून येणाऱ्या आवाजाकडे दुर्लक्ष करत होत्या. थोड्या वेळाने टीव्हीचा आवाज बंद झाला. रूमचा दरवाजा उघडला गेला आणि आतून रजनी हातात भल्ली मोठी बॅग घेऊन बाहेर पडली. तिच्या सासूने तिला पाहिलं. रजनी तर चांगली होती. मग ती रूममधून मारण्याचा आवाज येत होता त्याचे काय? घाईघाईने त्या रूममध्ये गेल्या तेव्हा राकेश मार खाऊन खाली विव्हळत पडला होता. रजनीने आज दुर्गेचे रूप घेतले होते. तिच्या नवऱ्यारूपी राक्षसाला त्याच्याच पद्धतीने चोप दिला होता. तिच्या सासूबाईंना परिस्थितीची कल्पना आली आणि त्या रूममधून बाहेर पडल्या व बॅग घेऊन बाहेर जाणाऱ्या रजनीला अडवत म्हणाल्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर हात उचलण्याची? त्याची ही मारून मारून काय अवस्था करून ठेवली. थांब, तुला दाखवतेच आता. आणि त्यांनी रजनीला मारायला हात वरती उचलला. रजनीने त्यांचा हात हवेमध्येच अडवला आणि जोरात झटकून दिला आणि म्हणाली, मला हात लावण्याची हिंमतसुद्धा करायची नाही, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही.
स्त्री सहन करते कारण तिला संसार महत्त्वाचा वाटतो. आजवर सर्व काही सहन केलं ते मी कमजोर आहे म्हणून नाही, तर मला माझा संसार टिकवून ठेवायचा होता म्हणून. मला वाटलं आज ना उद्या तुम्ही बदलणार, पण ते आता अशक्य वाटतंय. नवऱ्याला दैवत म्हणून पूजा करणारी बायको असेल तर नवऱ्याने सुद्धा तसंच वागायला हवं. दैवत नाही तर निदान माणूस म्हणून तरी वागायला हवं. पण तुम्ही माणसं म्हणायच्या लायक सुद्धा नाही. तुम्ही तर हैवान आहात. घरातल्या सुनेला लक्ष्मीची उपमा देतात, पण तुम्ही तर मला एखाद्या निर्जीव वस्तूप्रमाणे लाथाडत आला आहात आजवर. पण आज हद्द झाली. माझ्या नजरेसमोर माझा नवरा एका दुसऱ्या स्त्रीला घरात घेऊन येतो. तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात. मग तुम्हाला हे सर्व माहिती असून देखील तुम्ही त्यांना पाठीशी घालत आहात आणि एक आई म्हणून तुम्ही हरल्या. आज ते एक वाईट माणूस बनले यात फक्त माझीच नाही तर तुमचे देखील नुकसान आहे. हे अजूनही कळाले नाही तुम्हाला. मी आज कायमचे तुमचे घर सोडून जात आहे आणि पुन्हा कधीही या नरकात पाय ठेवणार नाही. रजनीच्या डोळ्यातील अंगार पाहून तिची सासू मागे सरकली. रजनीने आपली बॅग उचलली आणि चालू लागली. कुठे जायचे हे तिलाच माहिती नव्हतं, पण इथे राहायचं नाही हा निर्धार पक्का होता. तिची सासू आणि तिचा नवरा तिला पाहतच राहिले, कारण घरच्या लक्ष्मीने आज दुर्गेचे रूप त्यांना अगदी अनपेक्षित दाखवले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.